पालघरमध्ये भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. वाडा तालुक्यातील चांबळे येथील या तरुणाचा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याचे समजते. कामावरून घराच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला. मनोर रोडवरील गणेश घाट येथे या अपघाताची घटना घडली आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी या कार चालकाला पकडून चोप दिला. त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. मनोर पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पालघर मनोर मार्गावरील गणेश घाट येथे कार आणि दुचाकी यामध्ये हा भीषण अपघात झाला. मध्यरात्री 1च्या सुमारास ही घटना घडली. या अपघातामध्ये वाडा तालुक्यातील चांबळे येथे राहणारा सागर पाटील या तरुणाचा या अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला. मनोरलगतच्या हातनदी पुलावरील वळणावर हा अपघात झाला. सागर गजानन पाटील, वय वर्ष 27, राहणार चांबळे, तालुका वाडा अशी ओळख आहे. तो दुर्वेश गावाच्या हद्दीतील हेरिटेज फूड प्रॉडक्ट कंपनीमध्ये व्यवस्थापक म्हणून कार्यरत होता. कार चालक हा घटनास्थळावरून पळ काढण्याच्या तयारीत होता, पण स्थानिक नागरिकांनी त्याला पकडून चोप दिला, पण त्यातून त्यांनी पळ काढला. दरम्यान पोलिसांनी मोबाईल ट्रेस करून या चालकाला मनोरजवळील एका हॉटेलमधून अटक केली. आरोपी कार चालकाविरोधात हिट अँड रन प्रकरणात गुन्हा दाखल करावा अशी मागणी मयत सागर पाटील यांच्या कुटुंबियांकडून केली जाते. आरोपी सचिन सुर्वेश याला मनोर पोलिसांनी अटक केली असून तो मूळचा लातूरचा असल्याची माहिती समोर आली आहे.